नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. भारतीय जनता पार्टी मराठवाडा विभागातील प्राथमिक सदस्यता अभियान छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा अंतर्गत ॲडव्होकेट ताराचंद गायकवाड यांनी दोन हजार पंचावन्न सदस्य नोंदणीचा टप्पा पार केला. याबद्दल भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव किरण पाटील यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
भारतीय जनता पार्टी सदस्यता नोंदणी अभियान हा कार्यक्रम आज चालू आहे आणि खरोखर मोदीजीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि आमचे मंत्री महोदय नामदार अतुलजी सावे साहेब, श्रीजी बोराळकर, संजयजी केनेकर या सर्वांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचे सभासद होण्यासाठी प्रत्येक नागरिक या ठिकाणी रेडी आहेत. त्यामुळे मी आज जवळपास अडीच हजार आजपर्यंत सभासद नोंदणी केली आहे. मी जय भवानीनगर विश्रांतनगर पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये घरोघर जाऊन सभासद नोंदणी करत आहे. मी प्रत्येक वर्षी कॅलेंडर वाटत असतो भारतीय जनता पार्टीचे. यावर्षी पण मी सहा हजार कॅलेंडर बनवलेले आहेत आणि ते प्रत्येक घरात देत प्रत्येक नागरिकाची भारतीय जनता पार्टी सभासद नोंदणी आम्ही करत असतो आणि लोकांना भारतीय जनता पार्टीचे जे काही योजना आहेत, जे काही कामं केलेले आहेत, अतुल सावे साहेबांनी असतील, देवेंद्र फडणवीस यांनी केलेले कामं, हे सगळे कामं करत आम्ही सांगत असतो आणि ह्या कामावर, ह्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्वजण लोक मंडळी या ठिकाणी भाजपा सदस्य नोंदणी करण्यासाठी या ठिकाणी उत्सुक आहेत. म्हणून घरोघर या ठिकाणी आज नोंदणी करून मी अडीच हजारचा आकडा आजच्या दिवशी अडीच हजार सदस्य नोंदणी या ठिकाणी केलेली आहे. मी ॲडव्होकेट ताराचंद गायकवाड, भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सचिव, छत्रपती संभाजीनगर.
सर, तुम्ही काही टार्गेट वगैरे ठेवलं आहे का? किती?
हो, मी जवळपास तीन हजार सभासद नोंदणी करणार आहे. त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकतात, पण कमीत कमी मी तीन हजार सदस्य नोंदणी या ठिकाणी करणार आहे आणि एक तीन ते चार दिवसामध्ये माझा तीन हजार हा आकडा पार होणार आहे.
हे हे सदस्य नोंदणी फक्त वार्डापुरते हे का शहरात पण आहे?
ही शहरात पण आहे, ही संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे चालू आहे भारतीय जनता पार्टीची. आपापल्या परीने कार्यकर्ते त्या त्या भागामध्ये करतात. मी पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी सदस्य नोंदणी करत आहे.
भाऊ, तुम्ही नोंदणीसाठी कशा पद्धतीची मेहनत घेतली?
हे नोंदणीसाठी मी मेहनत घेतली, घरोघर गेलो, घरोघर लोकांना भारतीय जनता पार्टीच्या योजना, भारतीय जनता पार्टीचे कामं सांगितले आणि आज सगळ्याला माहीत आहे की आमचे आम नेतृत्व अतुलजी सावे साहेब मंत्री या भागातील पूर्व विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा त्यांनी बदलला, खूप विकास केला. त्यामुळं लोक भारतीय जनता पार्टीला अप्रोच होण्यासाठी रेडी आहेत, तयार आहेत, उत्सुक उत्सुकता त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे फक्त त्यांच्याकडे जाणं महत्त्वाचं आहे आणि भारतीय जनता पार्टीचं सभासद नोंदणी आम्ही मोबाईलवर ते त्यांची माहिती भरून त्यांना एक मेंबर कार्ड तयार करून देतो, ते मेंबर कार्ड त्यांच्या मोबाईलवर आम्ही पाठवतो.
अं, सर, एक वेगळा प्रश्न असा होता का आता हो घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांनी आणि उमेदवारांनी पण तयारी केली, त्या दृष्टीने काही तुमचं नियोजन केलं आहे का तुम्ही?
भारतीय जनता पार्टी हा वैचारिक पक्ष आहे आणि वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण. सगळ्यात जास्त विकास भारतीय जनता पार्टीने केला आहे. आमच्या लाडके बहिणीची योजना असेल, आयुष्यमान कार्ड असतील, घरकुलाचा विषय असेल, सगळ्यात मोठं या छत्रपती संभाजीनगरमध्ये ना भूतो ना भविष्यती नामदार अतुलजी सावेसाहेब यांनी जी पाण्याची योजना आणली, जी अठ्ठावीसशे करोड रुपयाची पाण्याची योजना आहे ती योजना असेल, बावन्न हजार करोड रुपयाच्या ऑरिक सिटीमध्ये ज्या कंपन्या आल्यात त्या अतुल सावे साहेबांनी केल्यात, जवळपास एक हजार करोड रुपयाचे रस्ते शहरामध्ये केलेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपाच भाजपाचाच महापौर होईल आणि भाजपा हे बहुमताने या ठिकाणी जिंकून येईल.
तुम्ही त्यासाठी काही इच्छुक आहे का वार्डातून निवडणूक लढवण्यासाठी?
आता पक्षानं जर आमच्यावर विश्वास दिला दाखवला, आम्ही कार्यकर्ते आहोत, पक्षानं जे काम सांगितलं ते काम करतो, पण पक्षानं जर आम्हाला तिकीट मला दिलं तर मी नक्कीच इच्छुक उत्सुक आहे.
अं, या निमित्ताने तुम्ही वार्डातील रहिवाशांना काय आवाहन करणार?
वार्डातील रहिवाशांना मी एकाच आवाहन करील की भारतीय जनता पार्टीचे सभासद सगळ्यांनी झालं पाहिजे. भारतीय जनता पार्टी हा देशाचा, महाराष्ट्राचा किंबहुना शहराचा विकास करतो, त्या विकासामध्ये आपण सहभागी झाले पाहिजे. त्यामुळे सगळ्यांनी सदस्य बनावं आणि नामदार अतुलजी सावेसाहेब यांनी जे कामं केलेत हे सगळे कामं पाहून आपण नामदार अतुलजी सावेसाहेबाला निवडून दिलं. परत महानगरपालिकेमध्ये या वार्डामधून भाजपाचा झेंडा आम्ही नागरिकांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा अशी त्यांना आवाहन मी या ठिकाणी करतो.
धन्यवाद.